जय हिंद दोस्तों, B M S goat farm Solapur इस यूट्यूब चैनल में आप जय हिंद दोस्तों, आज मंगलवार है, सोलापुर बकरा मंडी का दिन और हम हैं सोलापुर के ए पी एम सी मार्केट के सामने सोलापुर हैदराबाद हाईवे पर और सोलापुर बकरा मंडी लगती है सोलापुर के इस जगह पर, जो कि सुबह सात से बारह बजे तक की लगती है।
जोडीचं सोळा म्हणलं.
काय बोकड आहेत का पाटी आहेत? दोन्ही पण. काय म्हणता पैलवान?
सोळा हजार ना.
एक दात लागलेला आहे.
हा, दात लावलेले ते.
एक एक वर्ष येते.
आज काय आहे बाजार?
हाय जरा, बघू बघून हाय जरा गिरायक.
गिरायक आहे
हाय, बघू बघून आहे.
म्हणजे द्या द्यायचं कुठपर्यंत आहे?
हे अकरा बाराने मागतो.
बाराने मागतात.
तेरा तेराने म्हणलं लास्ट पाहिजे.
पंचवीस द्यायचं
हे वीसला एकवीसला मागतो.
मागतात. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव बावन्न ऐंशी अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर.
हां, काय नाव?
संतोष नायकवाडे.
नायकवडे मोहोळ.
मोहळा.
क्या बोलते बहन का?
त्यांचे सांगायला साडेसात हजार सांगतो एकाच किंमत.
द्यायचं
बोल रही है.
साडेपाच सहा हजार आलं तर बघा.
बोल रहे हैं बोल.
हम्म.
सांगायला साडेआठ सांगतो याला.
द्यायचा साडेचार घे.
मागा तुम्ही मागा चला. बकरं तर उचलून बघा, कुठलं बारा तेरा किलो उचलून असं माहिती नाही का?
त्यांना सांभाळायला पाहिजे.
मागा या असं बकरं क्वालिटी नाही की तुम्हाला ही दाखवत नाही.
द्यायची कोण नाही तुझ्या साडेचार किती देता फिर?
सव्वा आठ द्या.
अभी तीन महिने घ्या अभी. चलो.
सव्वा आठ द्या. बकऱ्याचं क्वालिटी नाही, भरलेलं बकरं आहे ते.
एक नोट लाव. साडेचार देता, साडेचार साडेआठ बोला तो.
तेवढं म्हणलं म्हणजे नाही, मालाचं मोल करून न्या.
साडेआठ बोल रहा अभी.
मालाचं मोल करून न्या.
क्या बोले?
काय म्हणतात दादा यांचं? दोघांचं जोडीचं काय म्हणतात तात्या?
वीस हजार.
खशी एक काय?
मग काय म्हणता रुपनर?
बाजार टाईट आहे.
टाईट आहे. तुम्हीच केलं असेल की?
आम्ही कशाला करावं?
मग जनावर आणल्यावर तुम्ही काय म्हणतायचं?
त्याचा एकवीस सांगितलंय, त्याचा अठराला
द्यायचं अठराने फायनल.
फायनल.
आणि याचं
ह्याचा पंचवीस, द्यायचं वीस ना.
द्यायचं? पिल्ले काय म्हणता?
हे पिल्ल्यावासींचे अठरा हजार सांगितलंय जोडे ना पुढा.
जोडी भेटलत की?
हा भेटायला.
हम्म. मोबाईल नंबर सांगा तुमचा अजून एकदा,
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी चौतीस एकसष्ट,
जरा सावकाश सांगा.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी चौतीस एकसष्ट.
हां, पत्ता
पत्ता का आपला अक्कलकोट रोड,
मार्केट यार्डच्या मागं.
मार्केट यार्डाच्या मागे.
काय म्हणता? क्या बोलते इसका? सत्रह. दोनों बच्चे बोकरा है. घर के है क्या? बाप व्यापार करते? और ये व्यापारी है क्या? क्या है घर के?
मग बोलो लेने का श्रावण महिना आहे. होय आहे, महिना बरोबर आहे. मग का साडे आठ बोलतो. बोलो किती बोलो बोलो.
घ्यायचं घेतला की द्यायचंय?
भेटलं.
घेतला. कसं
दोन्ही साडे अकरा हजारला.
काय शेळी आहे
हा गाभण शेळ्या.
दोन्ही पण?
हा.
बरं.
तीन लाख किंमत सांगितली आहे. हो ना, शंभर शंभर कमी तर काय विषय आहे? शंभर कमी टाका म्हणते.
तोटा येते मला काय घालायचं का? आमचं काय नाही, उद्या तुम्हीच काढणार आहे. तोटा येते आम्हाला.
नाही म्हणतात आता गिराक आज
आज गिरायक मोठ्या बोकडाला आहे बघा.
मोठ्याला.
हा तुमचं काय म्हणते ती रक्षाबंधन, रक्षाबंधनचा न्याय मुस्लिम समाजाचा हक्की.
हां हां, हकीकतचे. हां हां.
मग आता पुढच्या आठवड्यात ते ग्यारवीचं चालू होत आहे.
पुढच्या आठवड्यात गाडी चालू होते.
हां, गेल्या आठवड्यापेक्षा तर बरं आहे बाजार यावेळेस.
गेल्या आठवड्यापेक्षा चांगलं गिऱ्हाईक आलं.
हां, तुमच्या शेळ्यांचं काय म्हणतं बाजार?
शेळ्याचा लय गार आहे हो.
गार आहे ते, दावणी एकदम ढिली दिसाली तुमची.
हा, शेळ्या शेळीला लयच बाजार झाला. दाणी आपली शेळी चांगली आहे.
बर बर बर. त्या बोकडाचं काय म्हणते ते?
बोकडाचा अठ्ठावीस हजार सांगतोय आम्ही.
हां
मागते ती एकोणीस वीस एकोणीस वीस मागते.
हां हां. काय म्हणते दादा?
एका दोन
दोन्हींचं
दोन्हीचा अठरा.
अठरा गाब नाही तर
एक गाभण आहे, एक सडे आहे.
काय म्हणते दादा यांचं?
साडे पंधरा.
तीन पिले तर
तीन पिल्ले, दोन पाटी, एक बोकड.
कुठलं
वैराग.
व्यापारी आहे?
व्यापारी.
काय मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर सत्याहत्तर एकावन्न तेरा.
पंधरा हजार.
साडे पंधरा.
ता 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 ता.
कळी कळी कळी.